हे आहे आवळ्याचे झाड. आवळा हे श्री विष्णूंचे अत्यंत प्रिय झाड आहे. श्री विष्णूने आवळ्याच्या झाडाखाली तप केले होते. श्रावण महिन्यात देवतांची विशेष कृपा प्राप्त होते, म्हणून हे झाड लावणे फलदायी मानले जाते. घराच्या परिसरात आवळ्याचे झाड असल्यास सतत सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. हे आहे तुळशीचे झाड. तुळस ही देवी लक्ष्मीचे रूप मानली जाते. विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. घरात धन लक्ष्मीचा वास होतो, रोग निवारण होते. हे आहे बिल्वपत्र. बेलपत्र हे महादेवाला अर्पण कर केले जाते. बेलाच्या झाडात शिवाचा वास आहे. श्रावणामध्ये शिवतत्व पृथ्वीवर अधिक सक्रिय असते. सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. हे आहे शमीचे झाड. श्रावण महिन्यात शमीचे झाड लावल्यास शनी दोष आणि ग्रहबाधा दूर होते. शमी म्हणजे भगवान शंकराचे आवडते झाड. शंकराला शमीपत्र अर्पण केल्यास पापाचे क्षालन होते. शनी देवतांचा कोप कमी करण्यासाठी शमी वृक्षाखाली दीप लावणे, पूजन करणे लाभदायक.